काय म्हणता शेतकरी मंडळी, आपलं तूर पीक कळी अवस्थेमध्ये असताना आपल्या तूर पिकाला कुठली फवारणी आपण घेतली पाहिजे? आता एक प्रामुख्यानं गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या, तूर पिकामध्ये तीन अवस्था ज्या आहेत, तीन स्टेज जे आहेत हे फार महत्त्वाचे आहेत. त्यामधली पहिली म्हणजे कळी अवस्था, दुसरी फुल अवस्था, तिसरी शेवटची म्हणजे शेंग अवस्था. आणि जे आपली पहिली अवस्था आहे, महत्त्वाची अवस्था आहे, ते म्हणजे कळी अवस्था. आणि या कळी अवस्थेवर जर आपण योग्य प्रमाणात औषध घेतली, योग्य घटकची फवारणी घेतली तर आपलं उत्पन्न हमखास वाढणार आहे. कारण जेवढे जास्त कळ्या लागतील तेवढे फुल लागतील आणि तेवढ्याच नंतर शेंगा लागतील. आणि म्हणून पहिला वार लाख मोलाचा, म्हणून पहिलं आपल्याला काम करायचं आहे या कळी अवस्थेवर. तर हे जे कळी अवस्था फवारणी आहे हे आपल्याला केव्हा घ्यायची आहे? ज्यावेळेस आपलं तूर पीक हे संपूर्णपणे आता कळी अवस्थेमध्ये आहे, या अवस्थेमध्ये आपल्याला हे फवारणी जी आहे ते करून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण कुठले घटक, कुठले कंटेंट घ्यायला पाहिजे? तर पहा, कळी अवस्थामध्ये जर आपली तूर असेल तर या कळी अवस्थेमध्ये आपल्या तूर पिकाला पाहिजे अमोनो ॲसिड असलेला घटक. अमोनो ॲसिड हा घटक आहे तो आपण ॲम्बिशन जे टॉनिक आहे यामध्ये आहे किंवा इसाबेनमध्ये आहे. तर आपण ॲम्बिशन हे जे टॉनिक आहे हे आपण घ्या चाळीस एम एलनं. खूप चांगले रिझल्ट ॲम्बिशनचे त्या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं काम हे कळी अवस्थामध्ये त्या ठिकाणी करते. यासोबत आपल्याला घ्यायचं आहे चिलेटेड झिंक, कारण झिंक काय काम करते की आपल्या कळ्या फोडण्यासाठी, आपल्या तूर पिकामध्ये जे फुलं असतात मादी आणि नर असते, तर मादी फुलांची संख्या हे जास्त करण्यासाठी झिंक चांगल्या पद्धतीनं काम करते. आणि आपलं तूर पिकामध्ये क्वालिटी मेंटेन पूर्णपणे हिरवीगार आपली तूर राहील तर आपल्याला झिंक घ्यायचं आहे आणि बारा एकसष्ट शून्य हे विद्राव्य खत घ्यायचं आहे. कारण हे जर जास्त फुटे आले, आता इथे या डंगेला जर जास्त फुटे आले तर जास्त कळ्या येतील आणि जास्त कळ्या जास्त फुले, तर आपल्याला ॲम्बिशन टॉनिक, झिंक आणि बारा एकसष्ट हे त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता एक बुरशीनाशक आणि अळीनाशक. अळीनाशक अळीनाशकमध्ये आपण प्रोपेक्स सुपर, ज्यामध्ये प्रोपेनोफॉस अधिक सायपरमेथिन हा घटक आहे, हा आपण घ्या पंचवीस ते तीस एम एलनं लहान आणि मोठे अळीचा खात्मा त्या ठिकाणी होणार आहे. किंवा इमॅक्टिन बेन्झोएट घ्यायचं तर दहा ते बारा ग्रॅमनं, दोनपैकी एकच त्या ठिकाणी आपण घ्या, दोन घ्यायची काही आवश्यकता नाही, कारण सध्या तूर पिकावर पाहिलं तर कुठल्याच प्रकारची एवढी त्या ठिकाणी दिसत नाही. तर हे झालं. आता एक बुरशीनाशक आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे प्रोपिकोनाझॉल, जे आपल्याला टिल्टमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते, हे आपण घ्या पंधरा एम एलनं, कारण सध्या सकाळी पाहिलं धुवारी त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि या अवस्थेमध्ये आपल्या पिकाला धुवारी आली किंवा याचा प्रादुर्भाव झाला तर हे जे कळ्या आहेत हे कुठेतरी करपतात आणि फुलधारणा कमी होते. तर आपण प्रोपिकोनाझॉल घेऊ शकता पंधरा एम एलनं, किंवा जे आपल्याला साफ येते मॅनकोझेब अधिक कार्बेन्डाझिम हे स्वस्तामध्ये बुरशीनाशक आहे, हे आपण घ्या. साफ किंवा टिल्ट दोनपैकी एकाच त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारनं हे जे आपल्या तूर पिकाची कळी अवस्था फवारणी आहे हे त्या ठिकाणी आपण करून घ्या. सध्या शेतकरी बांधवांनो तूर पीक पाहिलं तर खूप चांगले तुरीचे प्लॉट त्या ठिकाणी सगळे शेतकरी बांधवांचे जमलेले आहेत. आणि तुरीचे जर भाव पाहिले, उत्पादन पाहिलं तर एकरी दहा क्विंटलच्या वरच त्या ठिकाणी आता उत्पन्न यावर्षी घ्यायचं आहे. आणि म्हणून कळी अवस्था, फुल अवस्था आणि शेंग अवस्था या तीन अवस्थामध्ये आपल्याला तीन फवारण्या घ्यायच्या आहेत. त्यातली पहिली फवारणी आज आपण पाहिलेली आहे. फुल अवस्था आणि शेंग अवस्थामध्ये हे फवारणी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कामाची माहिती, योग्य नियोजन, कमी खर्चामध्ये शेती आणि योग्य घटक हे करून आपल्याला संपूर्णपणे शेती नियोजन जे आहे ते यावर्षी करायचं आहे. बाकी आपले सविस्तर व्हिडिओ त्या ठिकाणी अजूनही आलेले आहे ते सुद्धा आपण पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.